विविध विकास कामाचं उद्घाटन ही प्रक्रिया सावळेश्वरमध्ये नवीन नाही. लोकनेते परिवार आणि विकासाचं नातं एक अतूट नातं आहे आणि ते अतूट नातं संपूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याचं काम राजन मालकांनी केलं. परंतु विक-, विविध विकास कामाचं उद्घाटन करण्याची परं हा एवढा मोठा कार्यक्रम घ्यायचं कारण काय, तर अलीकडे दिल्लीपासून गल्लीपर्यंत एक प्रथा सुरू झाली मला. ती प्रथा कोणती, तर खऱ्या अर्थानं स्वतः कर्तृत्व शून्य असताना इतरांना नावं ठेवून राजकीय आकांक्षा पूर्ण करण्याची संख्या दिल्लीपासून गल्लीपर्यंत वाढली आणि त्यापर्यंत त्यांची ही निगेटिव्ह भावना आहे, ती निगेटिव्ह भावना खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत पोहोचू नये. विविध विकास कामाचे जे उद्घाटन आहेत, कशा रीतीने विकास होतोय, विकास होणार आहे, यांची पार्श्वभूमी लोकांपर्यंत पोहोचवावी या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं हा विकासाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. विकासाची कामं अनेक प्रकारची आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने कामं कोणती असतील तर यशवंत माने यांच्या योजनेतून झालेलं जनसुविधा योजनेतून हिंदू स्मशानभूमीतलं कॉन्क्रीटचं रस्त्या रस्त्याचं रस्त्याचं करण मुरमीकरण हे पंधरा लाखाचं काम आहे. त्याचबरोबर सावळेश्वर ते पाकणी रस्ता हा जो पानंद रस्ता आहे तो पानंद रस्त्याचं वीस लाखाचं काम आहे. दलित वस्तीमध्ये अंगणवाडीचं साडे अकरा लाखाचं काम पूर्ण झालंय, त्याचा लोकार्पण सोहळा आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत ऑफिस पाठीमागच्याच आठवड्यामध्ये मंजूर जाऊन त्याचं अंदाजपत्रक मंजूर झालेलं आहे, ते पंचवीस लाखाचं काम आहे. माजी आमदार यशवंत तात्या माने यांनी संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये साडेतीन हजार कोटीचा निधी दिला, त्यापैकी सावळेश्वरला कायम दिला, सोडून कायमस्वरूपी चांगल्या प्रकारचा निधी दिला. त्यापैकी सावळेश्वर ते पोपळी गेल्या वर्षीचे काम मंजूर झालं, ते साडेतीन कोटी रुपयाचं काम होतं, त्याचं कॉन्क्रिटीकरण धर्मराजाच्या यात्रेनंतर उद्यापासून सुरू आहे, त्याचं उद्घाटन समारंभ होता. त्याचबरोबर पंधरा वित्त आयोगातून जवळजवळ पंचेचाळीस लाखाचे काम आहेत आणि त्या पंचेचाळीस लाखाच्या कामाचा उद्घाटनाचा समारंभ या ठिकाणी आपण आयोजित केलाय. याच्याशिवाय वेगवेगळ्या योजनेतून अनेक प्रस्तावित कामं या ठिकाणी दिलेली आहेत. दलित वस्ती स्मशानभूमी वॉल कंपाऊंड दहा लाख रुपये आहेत. यशवंतनगर दलित वस्ती संपूर्ण जे गटारीचं काम आहे ते जवळजवळ पंधरा लाखाचं काम आहे. वसंतराव नाईक महामंडळ तांडा योजनेतून जवळजवळ पंचावन्न लाखाची तांडा योजनेची कामं प्रस्तावित आहेत. व्यासपीठावर असणाऱ्या सगळ्या मार्गदर्शक व्यक्तीच्या सहकार्यानं खऱ्या अर्थानं ही कामं आपण लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन सरपंच या नात्यानं, प्रथम या नागरिकांच्या नात्यानं संपूर्ण गावाला मी या ठिकाणी देतोय. राजन मालक, यशवंत तात्या मालक, आमचे युवकाचे नेतृत्व बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील यांच्या नेतृत्वाखाली कायमस्वरूपी सावळेश्वरमध्ये एकजूट दाखवण्याचा प्रयत्न केलाय. बऱ्याच वेळा सावळेश्वरमध्ये अनेक कार्यक्रम झाले, मालकांनी कार्यक्रम सांगता कार्यक्रमाला आलेत, कार्यक्रम सांगताना ते आम्हाला जुने आमच्या गावचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतात. ही सावळेश्वरचं गाव म्हणजे ब्रह्मनाथाची नगरी, हे सावळेश्वरचं गाव म्हणजे ग्रामदैवत विठ्ठोबा बिरोबा विठ्ठल बिरोबाचं गाव आणि या गावामध्ये कायमस्वरूपी सामाजिक सलोखा निर्माण झालाय. अनेक वर्ष देशपांडे काकांनी पाटीलकीजी गावात केलं आणि त्या ठिकाणी गावाचं नेतृत्व केलं. अनेक वर्ष अनेक बहुजन समाज जो आहे तो अनेक वर्ष बहुजन समाज एकत्रित राहून सामाजिक सलोखा निर्माण करण्याचं काम संपूर्ण तालुक्याला उदाहरण द्यायचं काम कोणी केलं असेल तर त्या सावळेश्वर वासियांनी केलं.
या सावळेश्वर वर्षामध्ये प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक समाज घटक खऱ्या अर्थानं सुखासमाधान आणणारा घटक आहे. त्याचं एक तडफदार उदाहरण कुठलं असेल तर तुमच्या समोर असणारा सखाराम साठे सर, प्रथम नागरिक, अल्पसंख्याक व्यक्ती आहे. अल्पसंख्याक व्यक्तींना व्यक्ती असताना सुद्धा या गावाने जवळजवळ पंधरा वर्ष या व्यक्तीवरती विश्वास ठेवून सुरुवातीला ग्रामपंचायत सदस्य, पुन्हा उपसरपंच आणि सध्याला सरपंच सारख्या पदभाराची पदभार देऊन या गावकऱ्यांनी जो विश्वास दाखवलाय तो विश्वास एकाच कामासाठी, तो विकासाचा. सावळेश्वर ग्रामस्थ विकास विमुख आहेत, त्यांना फक्त विकास पाहिजे. समाज सामाजिक सलोखा निर्माण करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला तो कोणत्याही प्रकारचा आधार देत नाही, फक्त आधार देतात ते कोणाला, विश्वास व्यक्तींना. आज सुद्धा या ठिकाणी मी सर्व गावकऱ्यांना आश्वासित करतोय की येणाऱ्या सर्व निवडणुकीच्या माध्यमातून व्यासपीठावर असणाऱ्या सगळ्या मार्गदर्शक नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली कायमस्वरूपी या सावळेश्वरची जी विकासाची गंगा आहे ती विकासाची गंगा अशीच वाहत राहील अशा प्रकारची हमी देऊन मी माझं छोटंसं प्रास्ताविक संपवतो.